स्तंभ माननीय नितीन गडकरी साहेब, आपल्या जिल्ह्याचे कर्तृत्ववान पालकमंत्री माननीय बावनकुळे साहेब, सुलेखाताई, माजी आमदार टेकचंदजी सावरकर, रेड्डीजी, सर्व व्यासपीठावर उपस्थित अधिकारी, आपले पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला खऱ्या अर्थाने नेहमी असं वाटते की आम्ही जेव्हा कधी विदेशात जात होतो, गेलो जेव्हा पहिल्यांदा, तेव्हा विदेशात पाहून आपल्याला असं वाटत होतं की कसं देश आहे, किती देशांमध्ये जगाने प्रगती केली. आणि एकेकाळी नागपूरला आपण नागपूर is a big village असं म्हणत होतो, परंतु आज जगाला हेवा वाटेल अशा पद्धतीचं काम नागपूर आणि देशामध्ये उभं करण्याचं काम माननीय गडकरी साहेबांनी केलं. हे तुमच्या आमच्या सर्वांच्या भाग्याची बाब आहे की आपल्या जिल्ह्याला अशा पद्धतीचे नेतृत्व मिळालं. त्यांच्या कामाची स्तुती किंवा त्यांच्या कामाचा गौरव करणे याचं सामर्थ्य कोणातच नाही आहे, त्याची नोंद प्रत्येकाने घेतलेली आहे. आणि आम्ही जेव्हा राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करतो, तर एक लोक असे असतात, एक विंग की जे सदैव जनहितासाठी, लोकहितासाठी काम करत असते, सदैव दुसऱ्यासाठी जीवन समर्पित करतात. आणि एक विंग अशी असते की जे दिवसभर काहीच करत नाही दुसऱ्यासाठी, समाजासाठी, फक्त जे चांगलं काम करतात त्यांचे पाय ओढतात, त्यांच्यावर टीका करतात. मी नेहमी असा विचार करतो की लोकांनी कोणाला सोडलं नाही, त्यामुळे आपण आपलं काम करत राहावं सुलेखाताई, आणि या रिकाम टेकड्या लोकांची अजिबात चिंता करायची नाही, त्याची दखलही करायची नाही, त्यांच्याकडे लक्ष घालायचं नाही. हे आम्हाला कोणी शिकवलं तर आम्हाला गडकरी साहेबांनी शिकवलं. मला आठवते की आज 29 तारीख आहे, 11 महिन्यापूर्वी 29 तारखेला बावनकुळे साहेबांचा फॉर्म भरला गेला होता. मला तो दिवस अजूनही आठवते. आणि तेव्हाच मला या बाबीची कल्पना होती की कामठीचे लोक किती भाग्यवान आहे. मी तर गॅरंटीने सांगतो की महाराष्ट्राच्या 200 मतदारसंघाच्या लोकांना किमान हा हेवा वाटतो की आमचा आमदार बावनकुळे साहेबासारखा का नाही आहे. आणि गडकरी साहेब त्यांच्याबद्दल काय बोलतात हे मी बोलणार नाही, ते सर्वांना माहित आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. या जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रगतिशील जिल्हा, आज नागपूरच्या पायाभूत सुविधा कोणताही आमचा नातेवाईक, आमचा मित्रमंडळी, कुठला बाहेरचा आमदार, कुठला बाहेरचा खासदार, दुसऱ्या राज्याचा माणूस जेव्हा नागपूरला येतो तेव्हा ते नागपूरबद्दल, नागपूरच्या प्रगतीबद्दल, गडकरी साहेबाबद्दल काय म्हणतात. आणि खरंच मी प्रत्येकाला सांगू इच्छितो की जेव्हा निवडणुकीमध्ये आपण मतदान करतो तेव्हा आपण उमेदवाराचा भविष्य निवडत नाही, तर निवडणुकीमध्ये मतदान करून आपण आपल्या क्षेत्राचा, आपल्या मुलाचा, आपल्या एरियाचा, आपल्या क्षेत्राचा भविष्य या ठिकाणी निवडत असतो.
कोण खासदार झाला, कोण आमदार झाला त्याला अर्थ नाही, कोण किती दिवस खासदार आमदार राहिला त्याला अर्थ नाही, परंतु या पदावर काम करत असताना समाजासाठी, जनतेसाठी कशा पद्धतीने मोठं साम्राज्य त्यांनी निर्माण केलं, आपल्या कामाची छाप कशी निर्माण केली आणि खरंच या नागपूर जिल्ह्यामध्ये आपले सर्व नेते मंडळी, गडकरी साहेब असो, देवेंद्रजी असो, बावनकुळे साहेब असो, या तिघांच्या वेगवान नेतृत्वामध्ये जे आपण प्रगती करत आहोत हे अभूतपूर्व आहे. आणि पुढील आम्ही विचार करतो की आता काम द्यायचे तर द्यायचे कुठे. मी तर रोज गडकरी साहेबांना धन्यवाद देतो की माझा रामटेक ते नागपूर 1.5 तासाचा प्रवास तुम्ही 40 मिनिटाचा करून टाकलेला आहे. किती लोकांचा जीवनातील मौल्यवान वेळ तुम्ही वाचवलेला आहे. आणि फक्त नागपूरच नाही तर संपूर्ण देशामध्ये जे काही कामाचं आलेख आहे आपलं, आपण तर नेहमीच म्हणतो आम्हाला दिवाल पिक्चरच्या डायलॉग येते, तुम्हारे पास क्या है, मेरे पास धन है, दौलत है. आम्ही सांगतो हमारे पास गडकरी साहेब आहे. आणि मला खरंच आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे, एक अतिशय महत्त्वाचं माइलस्टोन कामठीच्या विकासासाठी. मी तर बदललेलं कामठी मागील 30 वर्षापासून पाहत आहे. मी सुलेखाताईंनी सांगितलं, प्रत्येक माणसाला देवाने कदाचित वेगवेगळी शक्ती दिली आहे. बावनकुळे साहेबांना लोकांनी 20 आमदाराची शक्ती दिली आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये काम करण्याची क्षमता आहे, त्यांची बरोबरी कोणीच करू शकत नाही. आणि कामठीच्या लोकांना मी म्हणून सांगतो की तुमचा सर्वांना खरंच खऱ्याच अर्थाने कामठीचे लोक खूप भाग्यवान आहे आणि एक असा विलक्षण नेतृत्व आपल्या सर्वांना या जिल्ह्यात मिळालं हे तुम्हा आम्हासाठी अभिमानाची बाब आहे. आणि मला विश्वास आहे की अजून लोकांनी जे स्वप्नात विचार केलं नव्हतं, जे आपण मागणी करू शकत नाही, जी आपण कल्पना करू शकत नाही, त्यापेक्षाही उत्तम आणि दर्जेदार आणि दूरदृष्टीने काम आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या मतदारसंघात होत राहील, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये तो पूर्ण भारत बदलत आहे आणि भविष्यामध्ये तो अधिक प्रगतीने बदलत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपला अधिकचा वेळ न घेता वेळेची मर्यादा ठेवून आपली तूर्त रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद साहेब.